प्रत्येक वेळेस वेगळा वेगळा विषय येतो निवडणुकीमध्ये. निवडणुकीमध्ये काय झालं पाहिजे, निवडणुकीवर विकासावर बोललं पाहिजे. मागच्या दहा वर्ष पंधरा वर्षापासून एक विचाराचे खासदार आहेत. त्या खासदार महोदयांनी या बीड जिल्ह्याला काय दिलं? बीड जिल्ह्याची रेल्वे रेल्वे म्हणून आम्ही जे ओरडतोय, त्यावेळेस सत्तेचा वापर केला जात होता, पण त्याच्यापेक्षा पाच पटीने यावेळेस सत्तेचा वापर गैरवापर केला जातोय, हे तुम्हाला सर्वांना सांगायचंय. या सर्व गोष्टी करत असताना नाही, ज्यांना ज्यांना वाटतंय की बजरंग सोनवणे मॅनेज आहे म्हणायचं, जे भूत सोडायचंय, त्यांना माझा सलाम आहे. त्यांनी एकच करा, टीका टिप्पणी करताना माझी त्यांना हात जोडून विनंती आहे, बजरंग सोनवणे टीका टिप्पणी करूच नका. पालकमंत्री महोदयांना माझी हात जोडून विनंती आहे, साहेब तुम्ही ऐकतही असाल तर माझी विनंती आहे की आदरणीय मुंडे साहेबांनी, कैलासवासी पुन्हा भानगड, कैलासवासी मुंडे साहेबांनी सव्वीस कारखाने चालवायला महाराष्ट्रात होते. मी सर्व जनतेशी एकनिष्ठ राहील आणि जनतेबरोबर एकनिष्ठतेने काम कराल. हे सर्व गोष्टीचा पोलखोल करताना खासदार झाल्याच्या नंतर मी तुम्हाला जे गोष्टी सांगितल्या, रेल्वे खासदाराचं काम, बीड लोकसभा मतदारसंघाचा महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं माझ्या फॉर्म भरण्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे व्यासपीठावरील माझे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणाऱ्या काँग्रेसच्या नेते आदरणीय रजनीताई पाटील साहेब, आमचे निरीक्षक आदरणीय जीवनरावजी गोरे साहेब, शिवसेनेचे संपर्क प्रमुख आदरणीय पोद्दार साहेब, शिवसेनेचे माजी आमदार आदरणीय सुनीलजी धांडे सर, त्याचबरोबर आदरणीय बदाबाबा सिराजभाई, व्यासपीठावर उपस्थित असणारे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर आमचे भीष्माचार्य नेते आदरणीय दरेकर नारा, त्याचबरोबर सर्व घटक पक्ष चांदणे साहेब, मिलिंद भाऊ, सगळ्याचे नावं घेणं मला क्रमप्राप्त आहे उमेदवार म्हणून, पण मला वाटतं तुम्ही सर्वजण माफ कराल. आणि सर्व पक्षाचे सर्व प्रमुख घटक पक्षाचे सर्व नेते अजयजी बुरांडे आहेत, आपले सीपीआय सीपीएमचे सर्व दोन्ही नेते आणि पोद्दार बोल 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 पोद्दार या, आणि माझ्यासोबत असणारे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत, शिवसेनेचे तिन्ही जिल्हा प्रमुख, नाव घेऊ का सर्वांचे सर्व, आणि सर्व तालुका प्रमुख म्हणजे काँग्रेसचे तर पुढेच बसले दादा आहेत सर्व, आणि जमलेले सर्व पत्रकार बंधू, आमच्या सुशीलाताई पण आहे, डॉक्टर नरेंद्र काळे साहेब, सर्वांचे जेवढे घेता येतील तेवढे सर्वजण, सिराजभाई, आपण सर्व साध्या पद्धतीनं अर्ज दाखल करायचा असताना सुद्धा तुम्ही सर्वजण एवढे साक्षर व्हायला आलात, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार मानतो. आणि बीड जिल्ह्याची निवडणूक यावेळेस रंगात येते. बीड जिल्ह्याची निवडणूक वेगळ्या पद्धतीची. साहेब, पत्रकार आम्हाला प्रत्येक वेळेस एकच विचारतात की तुमच्या सोबत मागच्या वेळेस नेते होते, आता तुमच्या सोबत कोण आहे? तर आम्ही सर्वजण एकच सांगतोय की आमच्या बरोबर ही सर्व जनता आहे. मागच्या वेळेस सत्तेचा वापर केला जात होता, पण त्याच्यापेक्षा पाच पटीने यावेळेस सत्तेचा वापर गैरवापर केला जातोय, हे तुम्हाला सर्वांना सांगायचंय. या सर्व गोष्टी करत असताना आपण सर्वजण सर्व कार्यकर्ते एक दिलाने एक विचाराने सर्व काम करतात. मला सर्वांना मीडियाच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून पहिल्यांदा एक सांगायचं आहे की निवडणूक ही कुठल्या तरी टेक्निकल मुद्द्यावर, कुठल्या तरी विश्वास गैरविश्वास करण्यावर न्यायचं हे काम विरोधी पक्ष करतोय आणि बजरंग सोनवणे आम्हाला मॅनेज आहे असं म्हणायचं काम केलं जात आहे. मी पहिल्यांदा आपल्या तमाम माझ्या बहादर मतदार आणि माझ्या नेतेगणाच्या समोर साक्षीनं शिवाजी महाराजाची शपथ घेऊन सांगतो की मी शेवटच्या क्षणापर्यंत तुतारी सोबत राहील, मरते दम तक. आणि आज एक पोल खोल करणार आहे. मी तसा गेलोच नव्हतो, त्याचे साक्षीदार आदरणीय साहेब आहेत. हे पण एक राजनीती होते, त्याच्यामुळे याच्यावर कोणी काही बोलायची गरज नाही. ज्यांना ज्यांना वाटतंय की बजरंग सोनवणे मॅनेज आहे म्हणायचं, जी भूत सोडायचंय, त्यांना माझा सलाम आहे. त्यांनी एकच करा, पत्रकार विचारतात, त्या पत्रकाराला एका बस सभेत बाईट देताना आमचे पालकमंत्री महोदय म्हणले की चार तारखेच्या नंतर बजरंग सोनवणे आणखी माझ्या त्यांच्या छातीत दिसाल. आम्ही बजरंग सोनवणेच्या एक पत्रकाराने विचारलं की बजरंग सोनवणे असे म्हणले होते की तुम्ही त्यांच्या छातीत दिसाल, तर म्हणले कधी? ते म्हणले चार तारखेच्या नक्की चार तारखेच्या नंतर आम्ही दोघं आणखी त्यांच्या छातीत दिसू, नक्की दिसू, पण तुम्ही पवार साहेबाकडे चार तारखेनंतर येणार असाल तर त्यावेळेस आम्ही दिसू. कारण त्यांचे ते चार तारखेच्या नंतर यावंच लागेल त्यांना, कारण ते कुठे काय करणार. मी मी घेणार नाही. अहो मै कोण घेणार, घेणार हे सगळे आहेत, मी एक सांगायलो. पण ही जनता, ही जनता, सर्व जनता जी आहे ती जनतेने बीड जिल्ह्याची निवडणूक हातात घेतली. मला कुठल्या टीका टिप्पणीवर निवडणूक लढायची नाही. मी आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय जयंत पाटील साहेब सर्व नेतेगणांना सांगितलं होतं की मला जी बीड लोकसभेची निवडणूक लढताना फक्त तुम्ही सर्व आशीर्वाद द्या आणि सांगा, जनता डोक्यावर घेऊन नाचणारे बीड जिल्ह्यातली, त्या पद्धतीने बीड जिल्ह्यातील जनतेनं डोक्यावर घेऊन लढत आहे. साहेब, प्रत्येक वेळेस वेगळा वेगळा विषय येतो निवडणुकीमध्ये. निवडणुकीमध्ये काय झालं पाहिजे, निवडणुकीवर विकासावर बोललं पाहिजे. मागच्या दहा वर्ष पंधरा वर्षापासून एक विचाराचे खासदार आहेत. त्या खासदार महोदयांनी या बीड जिल्ह्याला काय दिलं? बीड जिल्ह्याची रेल्वे रेल्वे म्हणून आम्ही जे ओरडतोय ते रेल्वे दोनशे एकसष्ट किलोमीटरची रेल्वे, त्याच्यातली रेल्वे फक्त आणि फक्त नव्याण्णव किलोमीटर पूर्ण झाली. पंधरा वर्षात नव्याण्णव किलोमीटर. मग राहिलेली जी उर्वरित करण्यासाठी की आणखी पंचवीस वर्ष लागणार. म्हणजे बघा, एक पिढी गेली, दुसरी पिढी आमची घालवायची तरी रेल्वे नाही. बीड जिल्ह्यामध्ये जेवढे नॅशनल हायवे झाले त्या नॅशनल हायवे एकही पूर्ण झालेला नाही. त्या जिम्मेदारीनं वक्तव्य करतोय, बीड जिल्ह्यातल्या नॅशनल हायवेवर जवळपास दोन हजार लोकांचे ऍक्सिडेंट झाले. कुणाचा पाय अपंगत्व झालाय, कुणाचा हात अपंगत्व झालाय, कुणाचं डोकं झालंय, कुणी जीवानिशी गेलाय. याला जबाबदार कोण आहे? तर याला जबाबदार खासदार महोदय आहेत असं म्हणणार आम्ही कार्यकर्ता आहे. आणि रेल्वेने फॉर्म तर तीनदा तीनदा येतात, त्याच्यावर काय बोलून फायदा नाही. रेल्वेने फॉर्म आता कुठं भरायचा? रेल्वेने त्यांचा फॉर्म तर काढलं तिकीट, त्यामुळे खरं बोलणार नाहीत. आता ज्या प्रतिस्पर्धी उमेदवार आपल्यासमोर आहेत त्या म्हणल्या होत्या मी माझ्या बहिणीचं ताट ओढून घेणार नाही. मग घेतलं कसं? का घेतलं? कुणाचं प्रेशर होतं? कुणासाठी कुठे मोकळं करायचं होतं मला माहित नाही. टीका टिप्पणी करताना माझी त्यांना हात जोडून विनंती आहे, बजरंग सोनवणे टीका टिप्पणी करूच नका. पालकमंत्री महोदयांना माझी हात जोडून विनंती आहे, साहेब तुम्ही ऐकतही असाल तर माझी विनंती आहे की जरा दमानं घ्या, सबरीनं घ्या, आमची अवकात काढू नका. आमची अवकात बीड जिल्ह्याला माहित आहे. बजरंग सोनवणेची अवकात काय? बजरंग सोनवणे येडेश्वरी कारखाना उभा केला, इथेनॉलचा प्रोजेक्ट चारशे केएलपीडीचा उभा केलाय आणि त्याचबरोबर दुसरा सुद्धा पश्चिम महाराष्ट्रात एक कारखाना घेऊन चालवतो. हे बजरंग सोनवणेची अवतार अवकात आहे. तुम्ही सव्वीस आदरणीय मुंडे साहेबांनी, कैलासवासी पुन्हा भानगड, कैलासवासी मुंडे साहेबांनी सव्वीस कारखाने चालवायला महाराष्ट्रात होते, ते कारखाने झिरो केले. आणि आपण सुद्धा दोन तीन कारखान्याचं बघितलंय, ते कुणाचं कुठं काय झालंय. त्याच्यामुळे माझी अवकात काढू नका. हात जोडून विनंती आपल्याला. मी आपल्याला सांगितलं होतं की जरा दमानं घ्या, जरा दमानं घ्या, पण तुम्ही लयच गडबड करायला. पुन्हा आमचा प्रारब्ध ठरविणार, बीड जिल्ह्यातल्या जनतेचा तुम्ही तिघं प्रारब्ध ठरवणार आणि तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एक झाला असाल, पण बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध ठरवण्याचा अधिकार कुणालाच नाही. बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध ठरवायचा आणखी कोणी माईचा लाल पैदा झाला नाही. बीड जिल्ह्यातली जनता तुमचा आमचा सर्वांचा प्रारब्ध ठरवणार आहे. त्याच्यामुळे कुणी कुणावर टीका टिप्पणीवर निवडणूक नेऊ नका. आणि जर टीकाच करायची असली तर होऊ द्या, मग मैदान घोडा जवळच आहे, आम्हाला काही अडचण आहे. मी बी तुमच्या बरोबरच काम केलंय. आणि या राजकारणाचा अनुभव म्हणाल तर तुमच्यापेक्षा पंधरा वर्ष अगोदर राजकारण ग्रामपंचायत लढली. ब्याण्णव ला मी राजकारणात आलोय, तुम्ही दोन हजार दोन ला आलात, त्याच्यामुळे आलाही नको. ताई साहेब आमच्या दोन हजार नऊ ला आल्यात. त्यांनी म्हणलं की राजकारणाचा काय अनुभव आहे, मी जर खासदार झालो तर मोदी साहेबाला बोलवल आणि मोदी साहेबाकडून विकास आणील. मग आता कुणी दहा वर्ष अडवलं होतं? दहा वर्ष कुणी अडवलं? दहा वर्षे. अरे तुम्ही साधा खासदार फंड वापरू शकला नाहीत. जे आता मला वाटतं ही किती लाजिरवाणी घटना आहे बीड जिल्ह्यासाठी, अशोभनीय गोष्ट आहे की बीड जिल्ह्याच्या खासदाराचा फंड वापस गेला. मी कधीही टीका करणार नाही, पण तुम्ही बोलला त्याचं उत्तर नक्कीच देणार. इथून पुढे सुद्धा जाहीर सांगतो, मला टीका टिप्पणी करायचीच नाही. मी एकच सांगणार आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि पार्टी माझे अध्यक्ष यांच्या सर्वबरोबर एकनिष्ठतेने काम करताना मी सर्व जनतेशी एकनिष्ठ राहील आणि जनतेबरोबर एकनिष्ठतेने काम करेल. हे सर्व गोष्टीचा पोलखोल करताना खासदार झाल्याच्या नंतर मी तुम्हाला जे गोष्टी सांगितल्या, रेल्वे खासदाराचं काम आहे, माझ्या पुढच्या टर्म मध्ये रेल्वे परळीला घेऊन जाणार म्हणजे जाणार, एवढं तुम्हाला अभिवचन देतो. आणि बीड जिल्ह्यातले जे नॅशनल हायवे जे बंद करून घे, गुत्तेदाराला भेटायला वेळच नाही यांना. ज्या गुत्तेदाराने वेळेत कामं केले नाहीत, ज्यांनी ती काम केलं नाही त्याचे कुठं बैठक घेतली नाही, त्याच्याला कधी कुणी एखादा आढावा घेतला नाही, त्या आढाव्यातून तुम्ही विचारलं पाहिजे होतं की काय होत नाही. मी ती रस्ते सहा महिन्यात कंप्लीट करून देणार असं तुम्हाला सर्वांना अभिवचन देतो. आणि बीड जिल्ह्यातला ज्या वेळेस मी खासदार होईल त्याच्यानंतर बीड जिल्ह्याचं मागासले पण दूर करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेल आणि बीड जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात एक तरी इंडस्ट्री उभी करेल असा शब्द तुम्हाला सर्वांना सर्व नेतेगणाच्या साक्षीने देतो. आणि बीड जिल्ह्यात आता काय म्हणलं जात आहे की आम्ही विमा आणला. अरे विमा हा विषय तुमचा कुणाचा नाही, हे सरकारचं श्रेय असं म्हणणारा कार्यकर्ता मी नाही. आणि जर श्रेय घेताय श्रेय घेताय तर दोन हजार वीस चा विमा कुठे? दोन हजार वीस चा विमा उस्मानाबादला मिळतोय, धाराशिवला मिळतोय, परभणीला मिळतोय, लातूरला मिळतोय, आणि माझ्या बीडला का मिळत नाही याचा उत्तर दिला पाहिजे. त्याच्यामुळे आता सुद्धा कुणाला अग्रिम मिळाले, आमच्यासारख्या कुणाला मिळालं नाही, एखाद्याला मिळालं नाही, बोलायसारखे भरपूर मुद्दे आहेत, पण जास्त काही न बोलता मी तुम्हाला एकच सांगाल, सिंचनाचा विषय एवढा मोठा आहे. नुसत्या सभेमध्ये माझं जे उद्दिष्ट आहे ते सांगतो तुम्हाला की बीड जिल्ह्यातल्या जनतेचं माझं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेल, भाषणात बोलणार नाही, ते करून दाखवल. येडेश्वरीच्या माध्यमातून मी करत असताना बीड जिल्ह्यात सर्वाधिक भाव द्यायचं काम मी येडेश्वरीच्या माध्यमातून केलेलं आहे आणि ते करणार आहे. आता परत एक परवा टीका झाली छोटीशी छोटीशी, त्यांच्या दृष्टीने माझ्या दृष्टीने खूप मोठे. हे ते म्हणले बजरंग सोनवणेच्या शेतात काय पिकतंय बघावं लागल.
एवढ्या दिवस बघितलं नाही का तुम्ही? हा, इतक्या दिवसात दिसलं नाही? बर, तुमच्याकडे सरकार आहे, तुम्हाला कसं बघायचंय तसं बघा, दुर्बिणीनं बघा, तुम्हाला कसं बघता येतंय ते बघा. आणि तुम्ही ज्यावेळेस बघताल त्यावेळेस आम्ही बघू की तुम्ही कसं बघणार आहेत. त्याच्यामुळे काय चिंता करायची गरज नाही. माझी शेवटची विनंती आहे, शेवटच्या श्वासापर्यंत मी साहेबांसोबत राहील अशी शब्दावर सांगितलंय, त्यावेळी काम करेल ते सांगितलंय. पण या गोष्टीतून यांनी आता दुसरं काय हातार काढणार आहेत मला माहित आहे, पण ते आज जाहीर नाही बोलणार, कारण खूप वेळ कमी आहे, सर्वांना बोलायचं एवढं तुम्हाला किती गरम होतंय. मी एकच सांगतो, हात जोडून विनंती त्यांना करतो की बहीण भावाला तुम्ही लई एक झालात लवकर, पण बीड जिल्ह्यातली जनता आहे यांनी काय करावं. मला ज्या पाच लाख नऊ हजार एकशे आठ लोकांनी मतदान दिलंय त्यांचा सन्मान करणं बजरंग सोनवणेचं काम आहे आणि त्यांचा स्वाभिमान राखण्याचं त्यांचं काम आहे. त्याच्यामुळे मी हा निर्णय घेऊन परत निर्णयात उभा आहे. आदरणीय साहेबांनी मला, जयंत पाटील साहेब असतील आणि जयंत शरद पवार साहेबांनी सांगितलं की तू लोकसभेची निवडणूक लढायची म्हणजे लढायची, म्हणून मी ही निवडणूक लढत आहे. त्याच्यामुळे मी सर्वांना विनंती करणार आहे की बाबा ही निवडणूक मी बजरंग सोनवणे म्हणून नाहीये, तर तुम्ही सर्वजण बजरंग सोनवणे म्हणून लढा आणि तुम्ही सगळ्याचा टीम लढा. प्रमुख कार्यकर्ते आहात, वार्डाचे नगरसेवक आहेत, सर्व सरपंच आहेत, सर्वजण प्रमुख आहात. तुम्ही जो काही शब्द द्याल खासदाराच्या अखत्यारीत येणारा तो शब्द प्रामाणिकतेने पूर्ण करेल असा शब्द सर्वांना देतो. आणि परत एकदा ही बीडची सभा आहे, एक कारण आपण एक छोटी खाणी आपण बसलेलो एकत्र संवाद करायला, पण या सभेतून बीड जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना मी जिथे ऊस आहे त्यांना आश्वासित करू इच्छितो, बीड जिल्ह्यातल्या कुठल्याही तालुक्यामधल्या ऊसाचा प्रश्न राजकारण होऊ देणार नाही, तो आम्ही आणायचा प्रामाणिक प्रयत्न करू असा शब्द देतो. आणि मला माझं जे चिन्ह आहे तुतारी, या तुतारीधारी माणसाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून मला मतदान रूपी आशीर्वाद द्या आणि बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करायची संधी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.